तुम्ही बघा Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकतो सात वाजले, त्यानंतर आपण आलेलो मंदिराकडे ब्रश करायला. त्यानंतर आपण ब्रश करून आता चहा घेऊन रानामध्ये जाणार आहे. आता गिन्नी गवत आणायचं आहे आपल्याला. काल पाऊस चालू होता असल्यामुळे गिन्नी गवत नाही आणता आलं. तर नऊ वाजले, त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपण विहिरीची मोटर दिलेली चालू करून. त्यानंतर आपल्याला आता टोमॅटो तोडायचे आज. बघा Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आलेलो आपण विहिरीवर. त्यानंतर आपल्याला आता मोटर चालू करतो. त्यानंतर तिकडे उसाला पाणी चालू. त्यानंतर आपल्याला पण आता टोमॅटो पण तोडायचे. आता आपण तोवर मोटर चालू करून देऊ, मग आपण टोमॅटो तोडायला जाणार आहे. बघू शकतो त्यानंतर कॅट तोडले, त्यानंतर टोमॅटो व्हायचं काम चालू आहे. त्यानंतर आपण आंबे खाली आणून टाकू राहिलेले टोमॅटो. बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो आहे आता आंबे खाली. त्यानंतर आपण हे टाकणार आहे. तर आलो चिकणी. त्यानंतर आपल्याला आता पाणी बदलायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकतो त्यानंतर हे सर्व झालेलं आहे. इकडे पण पाणी चालू आहे, एवढं आपलं पाणी बदलायचं आहे. बघू शकतो त्यानंतर टोमॅटो तोडायचं काम चालू. त्यानंतर आत्ताशी आपले सहा साऱ्या सु तोडून झाले. त्यानंतर दहा सारे अजून तोडायचे राहिलेले आहे. बघू शकतो मोग शकतो आपला संपलेला आहे. त्यानंतर आपण आता निवडून बारीक इथं काढून ठेवले. दोन तीन कॅट निघले. त्यानंतर इथं मोठे कॅट आहे आपले एवढे. इथं वीस कॅट आपण बावीस किलो काटा पण करून ठेवले आहे. त्यानंतर आता इथं हे अर्धा कॅरेट राहिलेलं आहे. हे त्यानंतर मोठं टाकायचं आहे. इथं काटा केला वीस किलो, बावीस किलो केलं, बावीस दोनशे. नंतर इथं गाडी ताडपत्री पण पाऊस आल्यानंतर झाकायला आपल्याला एवढे आपण आता रस्त्याला नेऊन ठेवणार आहे इथे गाडी पैसे आपले. त्यानंतर आपले टोमॅटो तोडून झाले. त्यानंतर आपल्याला मशीन घेऊन त्यानंतर आपलं टोमॅटोला आता खचवड. त्यानंतर मशीन चाललं आहे चार्जिंगला. त्यानंतर तीन वाजून वीस मिनटं झाले. तीन वाजून म्हणजे पाच वाजता लाईट राहते. त्यानंतर आपण मशीन थोडा वेळ आता चार्जिंग लावणार आहे एरीवरती. बघू शकतो त्यानंतर मशीन चार्जिंग लागले. बघू शकतो लाल बल्ब लागले. त्यानंतर तेवढं नाटक खोलून खत सोडायचं आहे. बघू शकतो त्यानंतर आपण कॅट इकडे रस्त्यात आणले. त्यानंतर बघू शकतो त्यानंतर एकोणतीस कॅट निघले आहे. त्यानंतर अजून एक दोन तीन लाईन आपले तोडायचे राहिले. त्यानंतर आता वाजलेले साडेचार वाजले. त्यानंतर आता आबळ पण आले इकडून, त्याच्यामुळे आपण लवकरच तेवढे उद्या तोडणार आहे सारे. बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो असेल तरुण. त्यानंतर आपण निघालेलो होतो नारायणगावला. बघू शकतो गाडी पाठीमागं उभा आहे. त्यानंतर अरबाचे हातपाय धुवायला घ्यायला आहे. बघू शकतो सलून आहे. त्यानंतर आपण गाडीत कॅटवर टाकले. त्यानंतर आपल्याला सलून द्यायचा गाडीवाला फ्रेश होण्यासाठी गेलेला अरबाज. त्यानंतर आपण तोवर आलेलो बाहेर. उली पाऊस पण चालू झालेला आहे.